आगामी विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटला असल्याची माहिती समोर येतेय. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन पक्ष प्रत्येकी 100 जागांवर निवडणूक लढवण्याची शक्यता असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाट्याला 84 तर मित्रपक्षांना 4 जागा दिल्या जाणार आहेत. या नव्या फॉर्म्युलावर तिन्ही पक्षाचं एकमत झालं असल्याची माहिती मिळतेय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून मोठी बातमी समोर येतेय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टातील निकाल लागत नाही तोपर्यंत अजित पवार यांना नवीन चिन्ह द्या, अशी याचिका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. यामुळं आता राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. कांबळवाडी येथील कृष्णात शिवाजी मांडरेकर हे महिनाभरापासून बेपत्ता. या प्रकरणी त्यांच्या पत्नीकडून फिर्याद दाखल करण्यात आली होती. दरम्यान त्यांचा मृतदेह धामोळ इथल्या तुळशीबाग परिसरात सडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत निर्माण केलेले पाणंद रस्त्याची दुरवस्था. धानोरा तालुक्यात अनेक पाणंद रस्ते दुरवस्थेत असल्यामुळे सदर रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तालुक्याच्या तुकुम येथे अशाच एका रस्त्याची दुरुस्ती शेतकऱ्यांनी श्रमदानातून केल्याची माहिती समोर येते. धारावी येथील 90 फूट रस्त्यावरील अतिक्रमित मशिदीचे बांधकाम काढण्यासाठी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने नोटीस बजावली आहे. सदर ठिकाणचे अतिक्रमित बांधकाम काढण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने 4 ते 5 दिवसांची मुदत द्यावी. या मुदतीच्या कालावधीत स्वतःहून बांधकाम हटवण्यात येईल अशी लेखी विनंती मशिदीच्या विश्वस्तांकडून करण्यात आली आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या दुपदरीकरणासाठी करूळ घाटमार्ग 8 महिने बंद. घाटातील रुंदीकरण व काँक्रिटीकरण अजून अर्धवट. परिणामी भुईबावडा घाटामार्गे सुरू असलेली वाहतूक म्हणजे प्रवाशांच्या जीवाशी खेळ खेळला जात असल्याचे एसटीच्या 2 अपघातांनी सिद्ध केलंय. तिरुपती मंदिरातील प्रसादाच्या लाडूंमध्ये प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आल्याचे उघड झालंय. यावरून देशातील राजकारण चांगलेच तापलंय. तर भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनीही तिरुपती मंदिरातील प्रसादात भेसळ झाल्याच्या घटनेवर तीव्र चिंता व्यक्त केली आहे.
राजा असा असावा की त्याच्या विरोधात कोणीही बोलले तरी तो सहन करेल. लोकशाहीची ही सर्वात मोठी कसोटी आहे, असं वक्तव्य केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यात बोलताना केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जातीपातीच्या राजकारणावरून एक मिश्किल टिप्पणी केली आहे. निवडणुकीच्या काळात जातीचं नाव काढायचं आणि निवडणूक आल्यावर आपल्या बायकोला, मुलीला, आपल्या चमच्याला आणि आपल्या ड्रायव्हरला तिकीट द्यायचं हे काम, असा हल्लाबोल त्यांनी केलाय.